आणि विशेष म्हणजे ज्यावेळेस शाळा उस्तरली तर मी सांगू इच्छितो, आपल्याकडे प्रूफ आहेत, ही शाळेवरची लाकडं आहेत, त्यांनी लाकडं याच्या 4 पट एका कॉन्ट्रॅक्टरला विकली, त्याचं कोणतं व्हॅल्युएशन केलेलं नाही, लिलाव केला नाही, व्हॅल्युएशन केलेलं नाही, ते व्यवस्थित उत्तर देत नाहीत.
लिलाव केला नाही,
ही लाकडं तुम्ही पहा, ही लाकडं त्याच्यावर बसू शकतात का? यांनी याचे 4 पट लाकडं घेऊन गेलेले आहेत आणि परत आम्ही बोबाटा केल्यानंतर, चर्चा झाल्यानंतर ही लाकडं एका टेम्पोमध्ये आलेली आहेत. ह्या वरच्या याच्यामध्ये एवढी लाकडं बसू शकतात का तुम्हीच पहा. म्हणजे कुणीतरी यांच्या नावाखाली चोऱ्या करते आणि चोऱ्याला प्रोत्साहन हे अधिकारी देतात असं माझं ठाम मत आज झालेलं आहे.
ह्याचा लिलाव केला नाही, मोजमाप केलं नाही, गायब केली.
गायब केली होती. आणि जेव्हा आम्ही चौकशी केली त्याच्यानंतर विस्तार अधिकाऱ्यांनी सांगितलं की ती लाकडं परत येतील. याचा अर्थ ती लाकडं गेली होती आणि त्याचा प्रूफ पण आपल्याकडे आहे. त्यांनी जो साध्या कागदावर लिलाव केला शाळा समितीने आणि मुख्याध्यापकांनी, त्याचा आमच्याकडे प्रूफ आहे. ही लाकडं ती नव्हेत, ही लाकडं कमी आहेत.
जी शाळा म्हणजे उस्तराचं काम चालू होतं त्यावेळी त्याचं जे बॅट म्हणजे लाकडं होती तर ती परस्पर कुठेतरी नेण्यात आली. आम्ही तक्रार केली, आणून टाकले.
हो, थांबा, थांबा, सांगतो मी.
इतकं सगळं मटेरियल गेलं कुठं? काय म्हणणे?
ते काय झालं,
लिलाव केला नाही, काय विचारलं नाही असं
नाही, नाही, लिलावाची प्रक्रिया झाली. 26 जानेवारी असल्यामुळं तिथं झेंडावंदन करायचं असल्यामुळं ते आडगडीच पडलं होतं सर्व, ते दुसऱ्या ठिकाणी नेऊन परत आणून ठेवलं आम्ही. ते 26 जानेवारी असल्यामुळं इथं ध्वजवंदन इथं ते बाजूला नेऊन परत आणून ठेवलं.
अख्ख्या शाळेत एवढंच मटेरियल आहे का?
मागं पण आहे ना, मागच्या बाजूला पण आहे.
पाठीमागं आहे ना. आता ते काही आरोप करतील, त्या आरोपाला काय किंमत द्यायची नाही आपल्याला.
26 जानेवारी असल्यामुळं ते आम्ही शिफ्ट केलं होतं, परत आणून ठेवलं.
मग आरोप करायचं म्हणलं आम्हाला लय आरोप करता येतील, पण त्या खोलात जायचं नाही, त्यांचा लकलप त्यांना.